नमस्कार मंडळी, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील म्हसवड या गावातील साक्षात काळभैरवनाथाचा अवतार असलेल्या सिद्धनाथ मंदिरात आज मी आलेलो आहे. तर काळभैरवनाथाची निर्मिती कशी झाली? मित्रांनो, ब्रह्महत्येचा नाश करण्यासाठी साक्षात महादेवांनी आपला तिसरा डोळा उघडला आणि यातून साक्षात काळभैरवनाथांची निर्मिती झाली. काशी या ठिकाणी जाऊन राक्षसांचा वध करण्याचे कार्य महादेवांनी काळभैरवनाथांवर सोपवले. असा हा काशीचा विश्वेश्वर म्हणजे काळभैरवनाथ. तर मित्रांनो, काळभैरवनाथांचे प्रथम आगमन महाराष्ट्रातील सोनारी या गावात झाले आणि तेथून एका भक्ताच्या भक्तीस प्रसन्न होऊन काळभैरवनाथ म्हसवडला कसे आले याबद्दल मी आज तुम्हाला एक रंजक कथा सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझी कथा पूर्ण ऐकून घ्या. मित्रांनो, म्हसवड गावात गोजा नावाचा एक धनगर राहत होता. मित्रांनो, धनगर म्हणलं की मेंढ्या आल्याच. ही कथा 10व्या शतकातली असून त्यावेळेस म्हसवड गावात खूप मोठा दुष्काळ पडला होता. त्यावेळी गोजा त्याच्या मेंढ्या घेऊन चारत चारत सोनारीला गेला व त्याला त्या ठिकाणी साक्षात काळभैरवनाथांचे मंदिर दिसले. तर गोजा रोज काळभैरवनाथांची पूजा करत असे व नैवेद्य म्हणून आपल्याजवळची चटणी भाकरी ठेवत असे. अशा पद्धतीने त्याचा रोजचा नित्यक्रम चालूच होता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने देव आणि भक्ताचं नातं वाढतच होतं. मित्रांनो, पाऊस चालू झाला की गोजा त्याच्या मेंढ्या घेऊन म्हसवडला येत असे आणि उन्हाळा चालू झाला की मेंढ्या घेऊन सोनारीला जात असे. अशी अनेक वर्षानुवर्षे गेली आणि एके दिवशी गोजाच्या असे मनात आले की ही वारी आपली शेवटची वारी असेल. कारण गोजाचे वय होत चालले होते आणि त्याला चालत सोनारीला जाणे शक्य नव्हते. गोजाने देवाची पूजा अर्चा केली, नैवेद्य दाखवला आणि देवाला म्हणाला की देवा, आता मला तुझ्याकडे येता येणार नाही, कारण ही आपली शेवटची भेट असावी. यापुढे मी इकडे येणे मला शक्य होणार नाही, कारण माझे वय होत चालले आहे. देवाला अशी विनंती करताना गोजाचे डोळे भरून आले. मित्रांनो, यावरून आपल्याला समजून येते की देवाचे आणि भक्ताचे नाते किती अतूट असते.
देवाला भक्ताशिवाय आणि भक्ताला देवाशिवाय करमत नाही. देवाला नमस्कार करून गोजा मेंढ्या चारण्यासाठी गेला. जेव्हा गोजा रात्री झोपला होता त्यावेळी एक चमत्कार घडला. म्हणजेच गोजाच्या स्वप्नात काशी विश्वेश्वर म्हणजेच साक्षात काळभैरवनाथ आले. काळभैरवनाथांनी गोजाला सांगितले, भक्ता, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न आहे. तुला जरी मला भेटायला येणे शक्य नसले तरी मी तुझ्याबरोबर तुझ्या गावाला येण्यास तयार आहे. परंतु एक अट आहे. गावाला जाताना तू जर मागे वळून पाहिले तर मी त्या ठिकाणी गुप्त होईल आणि तुला दिसणार नाही. देवाची ही वाणी ऐकून गोजा खूप खुश झाला. गोजा सकाळी लवकर उठला. आपले बिराड बांधले. घोड्यावरती बांधून गोजा आपल्या मेंढ्या घेऊन म्हसोडकडे जाण्यास निघाला. गोजा म्हसवडमधील माणगंगा नदीच्या तीरावरती पोहोचल्यानंतर त्याच्या मनात शंका आली की देव आपल्या मागे येत आहेत का? हे पाहण्याचा मोह त्याला आवरला नाही आणि त्यांनी मागे वळून पाहिले. त्या क्षणी आकाशात विजा चमकल्या, आकाशवाणी झाली आणि देव माणगंगा नदीच्या तीराशी गुप्त झाले. गोजाला खूप वाईट वाटले आणि गोजा निराश होऊन आपल्या घरी निघून गेला. त्याच नदीच्या किनारी एक म्हसू नावाचा गवळी राहत होता. गवळी म्हणलं की गाई आणि म्हशी आल्याच. एके दिवशी संध्याकाळी म्हसू आपल्या गाई म्हशींना पाणी पाजण्यासाठी नदीच्या किनारी आला. गाई व म्हशी पाणी न पिता सैरभैर होऊन पळू लागल्या. यावेळी म्हसूने त्या ठिकाणी जाऊन बघितले की तेथे काय आहे. म्हसू जेव्हा तिथे गेला त्यावेळी म्हसूला तेथे एक नाग फणा काढून बसलेला दिसला. म्हसूला त्या नागामध्ये दैवी शक्ती असण्याचा भास झाला आणि तो धावत जाऊन आपल्या पत्नीला घडलेले सगळी घटना सांगितली आणि दोघेही नवरा बायको नागाच्या दर्शनासाठी आले. दोघांचा संसार सुखाचा चालू होता, परंतु त्यांना मूलबाळ नव्हते. दोघांनीही नागदेवताचे दर्शन घेतले आणि देवाकडे विनंती केली की आमच्या पोटी वंश वाढू दे. इतके बोलल्यानंतर नागदेवता तेथून गुपित झाले आणि मसूची बायको त्याला म्हणाली की चला आपण तेथे जाऊन पाहूया काय आहे. दोघांनी तिथला पालापाचोळा दूर केला आणि त्यांना त्या ठिकाणी स्वयंभू शिवलिंग सापडले.
मसू आपल्या बायकोला म्हणाला, आपल्या दुधाच्या व्यवसायातून येणाऱ्या पैशांनी आपण या ठिकाणी भुयार करून एक मंदिर बांधू आणि हे शिवलिंग त्या ठिकाणी स्थापित करू. मित्रांनो, आता जे सिद्धनाथाचे मंदिर आहे त्या मंदिराच्या भुयारात जे शिवलिंग आहे ते साक्षात काशी विश्वेश्वराचे शिवलिंग असून ते मसुगवळ्याने स्थापित केलेले आहे. या काशी विश्वेश्वराच्या संरक्षणासाठी या ठिकाणी साक्षात काळभैरवनाथ आणि माता जोगेश्वरी स्थापित आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो, सोनारी या ठिकाणावरून साक्षात काळभैरवनाथ म्हसवड या ठिकाणी आले. मित्रांनो, दिवाळी पाडव्याच्या दिवशी काळभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता यांना हळद लावली जाते आणि तुळशी विवाहाच्या वेळी यांचा विवाह संपन्न होतो. विवाह संपन्न झाल्यानंतर सागवानी लाकूड आणि चंदनाच्या लाकडापासून बनवलेल्या भव्य दिव्य रथातून माता जोगेश्वरी आणि सिद्धनाथ यांचे मुखवटे ठेवून संपूर्ण गावातून मिरवणूक काढली जाते व यावेळी गुलाल व खोबऱ्याची मोठ्या प्रमाणावर उधळण केली जाते आणि लाखो भाविक हा रथ हाताने ओढत असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जाऊन सिद्धनाथाच्या नावाने चांग भलं असं कमेंट करा.